वीज ग्राहकांना महावितरणनं अभय योजना आणली आहे. 38 लाख वीज ग्राहकांसाठी ही योजना आहे. त्यामुळे थकबाकीदार वीज ग्राहकांना दिलासा मिळाला आहे. शिवाय वीज बिल थकबाकीवरील व्याज देखील माफ झालं असून ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने लाभ घेता येणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वीज ग्राहकांना दिलासा दिला आहे.
वीज ग्राहकांसाठी अभय योजना 1 सप्टेंबरपासून लागू करण्यात आली आहे. 38 लाख वीज ग्राहकांना यामुळे दिलासा मिळणार आहे. त्यामुळे ग्राहकांचे 1788 कोटी रुपये माफ होणार आहेत. 1 सप्टेंबरपासून ही योजना अंमलात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणनं हा निर्णय घेतलाय. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या 38 लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण 1788 कोटी रुपये माफ केले जाणार आहेत. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्यानं वीज कनेक्शन मिळेल. महावितरणच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीनं याचा लाभ घेता येणार आहे. महायुतीचं सरकार हे कल्याणकारी सरकार असल्याची प्रतिक्रिया वीज ग्राहकांनी व्यक्त केली आहे.